तुम्ही ते घरी केलं त्याचे फळ मिळते, पण त्याचं फळ आपल्याला फक्त दहाच टक्के भेटत असतं.
तुम्ही ते घरी केलं त्याचे फळ मिळते, पण त्याचे फळ आपल्याला.
तर ज्यांना ज्यांना शक्य असेल तर त्यांनी त्यांनी नक्की केंद्रात जाऊन गुरुचरित्र पारायण हे केलंच पाहिजे. पण ज्याला नाही शक्य तर तो घरी सुद्धा गुरुचरित्र पारायण करू शकतो. तुमच्या मनात एक चांगली भावना असली पाहिजे मनापासून, म्हणजे आपण म्हणतो ना दुसऱ्याबद्दल आपण वाईट चिंतून मग गुरुचरित्र पारायण करायला बसलं तर त्याचं फळ आपल्याला हे भेटत नाही. तर आपलं मन हे अतिशय शुद्ध त्या काळामध्ये असलं पाहिजे आणि मनापासून संकल्प करून जर गुरुचरित्र पारायण केलं ना तर त्याचा शंभर टक्के आपल्याला फायदा होतो. याचा बऱ्याच जणांना अनुभव सुद्धा आलेला आहे. अं, कारण की कधी कधी आपल्याला आपल्या मनामध्ये खूप असे वाईट विचार येतात की नाही एकटं वाटतं, किंवा वाईट विचार म्हणजे कोणाकोणाला असं वाटतं की नाही आता आत्महत्या करण्याचे असे सुद्धा विचार येतात बऱ्याच जणांना. तर त्यांनी आवर्जून गुरुचरित्र हे वाचलंच पाहिजे. त्याने आपल्या मनावरती छान असे परिणाम होतात गुरुचरित्र वाचल्याने. आणखीन ज्यांच्या लग्नामध्ये अडथळे येत आहे किंवा लग्नाला विलंब होत आहे त्यांनी सुद्धा गुरुचरित्राचं पठण केलंच पाहिजे. गुरुचरित्राचे पारायण हे त्यांनी सुद्धा केलंच पाहिजे. त्यांचे विवाह सुद्धा लवकर जुळतात. किंवा कोणाची आर्थिक परिस्थिती ही चांगली नसते, ती सुधारण्यासाठी सुद्धा तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करू शकता. किंवा घरामध्ये वादविवाद असतील, नवरा बायकोचे वादविवाद असतील तर त्यांनी सुद्धा <clears throat> गुरुचरित्र पारायण हे केलंच पाहिजे. आता आपण पाहू की गुरुचरित्र पारायण हे कोण कोण वाचू शकते. गुरुचरित्र हा ग्रंथ असा आहे की याला कोणीही वाचू शकतो, याला काहीही अडचण होत नाही, याला काही अडचण नाही, याला कोणीही वाचू शकतो, लहान असो, मोठे असो, वृद्ध असो. फक्त त्याचे काही नियम आहेत वाचनाचे, ते नियम आपण नंतर बघूया. कोणी कोणी असं म्हणतं की जी प्रेग्नेंट महिला असते तिने गुरुचरित्र पारायण हे वाचलं नाही पाहिजे, त्याने तिचा गर्भपात होतो. तर तसं काही नाही. परमपूज्य गुरुमाऊली यांनी हा ग्रंथ अतिशय सोपा करून दिलेला आहे, जेणेकरून हा ग्रंथ प्रेग्नेंट महिला जी असते ती सुद्धा वाचू शकते. खूप अशी अतिशय सोप्या अशा शब्दामध्ये त्यांनी आपल्याला हा ग्रंथ सोपा करून दिलेला आहे. मी माझ्या प्रेग्नन्सीच्या काळामध्ये सुद्धा हा ग्रंथ वाचला आहे, त्यामुळे काहीही होत नाही, उलट आपल्या गर्भावरती छान संस्कार होतात त्याने. तर हा ग्रंथ नक्कीच वाचला पाहिजे प्रेग्नेंट महिलांनी सुद्धा, काही होत नाही. आता गुरुचरित्र वाचण्याचे काही नियम आहेत, ते नियम आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहू. आता या डिसेंबर महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये दत्त जयंती आलेली आहे. तर ती दत्त जयंती आहे बघा सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला. म्हणजे बघा किती छान संधी भेटली आहे सगळ्यांना गुरुचरित्र पारायण करायची. तर मी सगळ्यांना सांगेल की त्यांनी आवर्जून आवर्जून या काळामध्ये म्हणजे जो दत्त सप्ताह आहे त्या सप्ताहामध्ये गुरुचरित्राचे पारायण केलेच पाहिजे. आता सप्ताह हा वीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून चालू होणार आहे, तर सर्वांनी आवर्जून ही सेवा करा. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूच नवीन माहितीसोबत. गुरुचरित्र वाचनाचे जे नियम आहेत ते नियम मी सांगेल की नियममध्ये तुम्ही काय करू शकता, काय खाऊ शकता, ते सगळं आपण त्या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला भेटूया पुन्हा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत गुरुचरित्र वाचनाचे फायदे आणि गुरुचरित्र कोणी कोणी वाचावं ते सुद्धा आपण आज पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. आणि एक नामी संधी सर्वांना आलेली आहे आता सध्या, तर ती कधी आली आहे आपण ते सुद्धा बघूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारी व्यक्ती खूप म्हणजे खूप भाग्यवान आणि पुण्यवान असते, कारण की प्रत्येकालाच गुरुचरित्र वाचता येईल असं नाहीये, कारण की प्रत्येकाच्या अडचणी असतात, कोणाला कामानिमित्त काही काही ना काही अडचणी असतात. पण सांगेल की गुरुचरित्र हे प्रत्येकाने वाचलंच पाहिजे, याने खूप फायदा होतो आपल्याला. याने खूप आपल्या ज्या काही अडचणी असतील घरातल्या त्या सर्व सुटतात. तर गुरुचरित्र हे सगळ्यांनी वाचलंच पाहिजे. गुरुचरित्र हे तुम्ही घरी वाचू शकता, केंद्रातही वाचू शकता. पण मी सांगेल तुम्ही जर केंद्रात गुरुचरित्र पारायण केले, गुरुचरित्राचं पारायण जर केंद्रामध्ये केलं ना तर त्याचे तुम्हाला शंभर पट फळ मिळत असते. तसंच जर तुम्ही ते घरी केलं त्याचे फळ मिळते, पण त्याचं फळ आपल्याला फक्त दहाच टक्के भेटत असतं. तर ज्यांना ज्यांना शक्य असेल तर त्यांनी त्यांनी नक्की केंद्रात जाऊन गुरुचरित्र पारायण हे केलंच पाहिजे. पण ज्याला नाही शक्य तर तो घरी सुद्धा गुरुचरित्र पारायण करू शकतो. तुमच्या मनात एक चांगली भावना असली पाहिजे, मनापासून, म्हणजे आपण म्हणतो ना दुसऱ्याबद्दल आपण वाईट चिंतून मग गुरुचरित्र करायला बसलं तर त्याचं फळ आपल्याला हे भेटत नाही. तर आपलं मन हे अतिशय शुद्ध त्या काळामध्ये असलं पाहिजे आणि मनापासून संकल्प करून जर गुरुचरित्र पारायण केलं ना तर त्याचा शंभर टक्के आपल्याला फायदा होतो. याचा बऱ्याच जणांना अनुभव सुद्धा आलेला आहे. अं, कारण की कधी कधी आपल्याला आपल्या मनामध्ये खूप असे वाईट विचार येतात की नाही एकटं वाटतं, किंवा वाईट विचार म्हणजे कोणाकोणाला असं वाटतं की नाही आता आत्महत्या करण्याचे असे सुद्धा विचार येतात बऱ्याच जणांना. तर त्यांनी आवर्जून गुरुचरित्र हे वाचलंच पाहिजे. त्याने आपल्या मनावरती छान असे परिणाम होतात गुरुचरित्र वाचल्याने. आणखीन ज्यांच्या लग्नामध्ये अडथळे येत आहे किंवा लग्नाला विलंब होत आहे त्यांनी सुद्धा गुरुचरित्राचं पठण केलंच पाहिजे. गुरुचरित्राचे पारायण हे त्यांनी सुद्धा केलंच पाहिजे. त्यांचे विवाह सुद्धा लवकर जुळतात. किंवा कोणाची आर्थिक परिस्थिती ही चांगली नसते, ती सुधारण्यासाठी सुद्धा तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करू शकता. किंवा घरामध्ये वादविवाद असतील, नवरा बायकोचे वादविवाद असतील तर त्यांनी सुद्धा <clears throat> गुरुचरित्र पारायण हे केलंच पाहिजे. आता आपण पाहू की गुरुचरित्र पारायण हे कोण कोण वाचू शकते. गुरुचरित्र हा ग्रंथ असा आहे की याला कोणीही वाचू शकतो, याला काहीही अडचण होत नाही, याला काही अडचण नाही, याला कोणीही वाचू शकतो, लहान असो, मोठे असो, वृद्ध असो. फक्त त्याचे काही नियम आहेत वाचनाचे, ते नियम आपण नंतर बघूया.
कोणी कोणी असं म्हणते की जी प्रेग्नेंट महिला असते तिने गुरुचरित्र पारायण हे वाचलं नाही पाहिजे, त्याने तिचा गर्भपात होतो. तर तसं काही नाही आहे. आपलं परमपूज्य गुरुमाऊली यांनी हा ग्रंथ अतिशय सोपा करून दिलेला आहे, जेणेकरून हा ग्रंथ प्रेग्नेंट महिला जी असते ती सुद्धा वाचू शकते. खूप अशी अतिशय सोप्या अशा शब्दामध्ये त्यांनी आपल्याला हा ग्रंथ सोपा करून दिलेला आहे. मी माझ्या प्रेग्नन्सीच्या काळामध्ये सुद्धा हा ग्रंथ वाचला आहे, त्यामुळे काहीही होत नाही, उलट आपल्या गर्भावरती छान संस्कार होतात त्याने. तर हा ग्रंथ नक्कीच वाचला पाहिजे प्रेग्नेंट महिलांनी सुद्धा, काही होत नाही. आता गुरुचरित्र वाचनाचे काही नियम आहेत, ते नियम आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहू. आता या डिसेंबर महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये जयंती आलेली आहे, तर ती दत्त जयंती आहे बघा सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला. म्हणजे बघा किती छान संधी भेटली आहे सगळ्यांना गुरुचरित्र पारायण करायची. तर मी सगळ्यांना सांगेल की त्यांनी आवर्जून आवर्जून या काळामध्ये म्हणजे जो दत्त सप्ताह आहे त्या सप्ताहामध्ये गुरुचरित्राचे पारायण केलेच पाहिजे. आता सप्ताह हा वीस डिसेंबर.